आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी माननीय तहसीलदार अपर्णा धुमाळ मोरे मॅडम यांची महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या शिष्टमंडळाने सदिच्छा भेट घेतली व अकृषिकेने गुंटेवारी नियमितीकरण येणे तसेच व्यावसायिकेने जलदगतीने करा अशी मागणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी केली. तहसीलदार मॅडम यांनी इथून पुढच्या काळामध्ये आम्ही जलद गतीने काम करू असे आश्वासन दिले. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष युसुफ शेख, कायदेशीर सल्लागार मेजर कुमार कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख शहाबुद्दीन शेख, प्रसिद्धी प्रमुख मेहबूब शेख, मिरज शहर अध्यक्ष अकबर सय्यद, मिरज शहर उपाध्यक्ष दिलावर बुजरुक, शहर संपर्क प्रमुख जयसिंग साळुंखे, सुभाष दबडे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.